बघा, एका मोबाईलची किंमत वीस हजार रुपये असून दरसाल दहा टक्के दराने किमतीत घट होते, तर तीन वर्षानंतरची त्या मोबाईलची किंमत किती? घट किंवा घसारा या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचे हे काही सूत्र आहेत, ते पाठ करा. जसं ए बराबर पी कंसामध्ये इथं अंशात एक, छेदस्थानी परत कंस आहे एक, इथं घट होत आहे म्हणून घट म्हणजे कमी, कमी होणे म्हणून इथं वजा चिन्ह, अंशामध्ये परत आर, छेदस्थानी शंभर, हा छेदस्थानी असलेला कंस पूर्ण, या कंसाचा घात एन. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. झालं का गणित? नाही सर. मग आता लक्षात घ्या, इथं सध्याची असलेली त्या मोबाईलची किंमत आणि दहा टक्के दरानं जी दरवर्षी घट होते ती घट तीन वर्षाची वजा करता प्रश्न विचारला, तीन वर्षानंतरची त्या मोबाईलची किंमत म्हणजे ह्या कोणत्या किमती हो, ही दर्शवलेली किंमत म्हणजे सूत्रातील ए, याला ग्रॉस अमाऊंट म्हणून, आणि जी काढायची आम्हाला ती काढायची म्हणजे कोणती अमाऊंट काढायची, प्रिन्सिपल अमाऊंट काढायची. ग्रॉस अमाऊंट म्हणजे ए, याला आम्ही रास म्हणतो, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट ज्याला आम्ही मुद्दल म्हणतो, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, तर एन म्हणजे number of years. Rate of interest म्हणजे दर आणि एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स अर्थात मुदत. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. मग आता मी सूत्रानुरूप मांडणी करतो, वाटल्याची एक पायरी इथंच घेऊ आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याच्या ठिकाणी सध्या प्रश्नामध्ये दर्शवलेली मोबाईलची किंमत मांडायची, पी असाच ठेवायचा कारण तर आपल्याला पी ची किंमत काढायची. अंशस्थानी एक असेच लेकरांनो, छेदस्थानी कंस आहे एक वजा, आरच्या ठिकाणी काय मांडायचं सर, तर हा घटीचा दर दहा टक्के, छेदस्थानी शंभर आहेत सर, आणि यांच्या ठिकाणी काय मांडायचं तर प्रश्नामध्ये दर्शवलेली ही तीन वर्ष लेकरांनो मुदत. इथं मांडा. गणित तुमच्या लक्षात आलं, सूत्रामध्ये मांडणी कशी केली. आता गणिताला इकडे घेऊ. लेकरांनो लक्ष द्या, इथं वीस हजार बराबर पी कंसामध्ये एक छेदस्थानी परत कंस एक वजा दहा छेदस्थानी शंभर कंसाचा घात तीन. का तर ही मुदत तीन वर्ष आहे. तीन वर्षानंतरची त्या मोबाईलची घट वजा जाता आम्हाला किंमत किंमत काढायची. लक्षात यायला तुमच्या आता वीस हजार बराबर पी एक अंशस्थानी असे छेदस्थानी एक वजा हा भाग बघा दहा एक दहा दाहो दाहो शंभर कंसाचा घात तीन. ओके, लक्षात घ्या गणित जरास. वीस हजार बराबर पी, आता बघा एक छेदस्थानी जो कंस आहे त्या कंसामध्ये एक वजा एक छेद दहा म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला म्हणजे या छेदाने पूर्णांकाला गुणा, अंश वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. हे काही गृहीतिक म्हणजे दहा एक दहा अंश वजा छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्षात आलं का तुमच्या? परत कंसाचा घात तीन आहे. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. आता वीस हजार बराबर पी मोठ्या कंसामध्ये अंशस्थानी एक छेदस्थानी दहातून एक गेला नऊ छेदस्थानी दहा कंसाचा घात तीन. लेकरांनो लक्ष द्या. पुढं काय करायचं सर सांगा. वीस हजार बराबर पी, आता बघा अंशस्थानी एक छेदस्थानी लक्षात घ्या नऊ छेद दहाचा घन म्हणजे नऊचाही घन दहाचाही घन, नऊचा घन म्हणजे सातशे एकोणतीस, दहाचा घन म्हणजे एक हजार. ओके, आता पी सोबत हा कंस गुणिला आहे आणि हा कंस नुसता कंस नसून हा संयुक्त अपूर्णांक आहे. याचं जर विलगीकरण केलं पी आणि एक, लक्षात घ्या हे आहेत अंश, पीचा गुणाकार एक सोबत, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लेकरांनो लक्ष द्या. वीस हजार बराबर पी आणि एक यांचा गुणाकार झाला. या पीच्या आता छेदस्थानी हे म्हणजे पीला भागीला आहे सातशे एकोणतीस छेदस्थानी शंभर, हा सुद्धा म्हणजे कसं लक्षात आलं का? एक पायरी वाढवूच का का तुमच्या लक्षात याल? पीच्या भागीला आहे ते सातशे एकोणतीस छेदस्थानी हजार. मग भागीला असलेला अपूर्णांक गुणीला घ्यायचा तर तो उलटा मांडावा लागतो. म्हणजे आता हे हजार आणि छेदस्थानी सातशे एकोणतीस जातात. लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, वीस हजार कडे येताना सातशे एकोणतीस गुणिला तर जाताना एक हजार भागीला का मांडायचे याचं रसायनशास्त्र काय, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर किंवा छेदस्थानी असेल तर अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडावी लागते. ह्या काही गोष्टी इथं हे तीन शून्य हे तीन शून्य घालवा, उरलं काय सर बघा, इथं वीस आणि सातशे एकोणतीस उरलेत, म्हणजे वीस गुणिला सातशे एकोणतीस बराबर हा आमचा पी जो आम्हाला काढायचा. आता हे शून्य अगोदर घेऊन ठेवतात वाघ सर, बेनम अठरा, हातचा आला एक, बेदोनी चार आणि हातचा आलेला एक पाच आणि बे साती चौदा, म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर ॲक्युरेट. तीन वर्षानंतर त्या मोबाईलची किंमत किती? चौदा हजार पाचशे ऐंशी रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. घट किंवा घसारा तसेच लोकसंख्येतील वाढ घट ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.